Praise the Lord. जय मसीह की. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो, स्तुती करतो, आभार मानतो, उपकार मानतो. हालेलुया. देवाने सुंदर असा दिवस दाखविला आहे, त्याबद्दल धन्यवाद देतो, आभार मानतो, उपकार मानतो. यशाचं पुस्तक 49 अध्याय 16 वचन, देवाचं वचन सांगते, पहा, तुझं चित्र माझ्या तळहातावर कोरून ठेवलेलं आहे. Praise the Lord. Hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, जिवंत देव, सर्वसमर्थ देव तुमचं चित्र आणि माझं चित्र तळहातावर कोरून ठेवलेलं आहे. Hallelujah, hallelujah. देवाचं वचन सांगते, आईच्या उदरी जन्म घेण्यापूर्वीच तुला पाहिलं आहे, तुझ्याकडे चित्त लावलं आहे, तुला अभिषेक केला आहे, तू माझा आहेस. Praise Lord. Hallelujah. देवाचं वचन सांगते की तू माझ्या दृष्टीने अनमोल आहेस, तू मोठे योग्यतेचा आहेस, मी तुझं प्रेम करतो. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देव तुमच्या प्रीती करतो, प्रेम करतो आणि तुमच्या गरजा आवश्यकता देवाला ठाऊक आहे. हालेलुया. जे लोक प्रभू येशू ख्रिस्ताला स्वीकारलं आहे, तो देवाचा पुत्र आहे, देवाचा कन्या आहे, देवाने त्याला अधिकार दिला आहे आणि तुमचा गरज देव 100% पुरवणार. Hallelujah, hallelujah. देवाचं वचन सांगते, पितराचा पहिला पत्र 5वा अध्याय 7 वचन, की तुमचा सर्व चिंता देवाच्या हातात सोपवा, देवाला तुमचं काळजी आहे. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, तुमचा गरज, माझं गरज देवाला ठाऊक आहे आणि देव पुरवणार, 100% पुरवणार, खात्रीने पुरवणार. विश्वास ठेवा. हालेलुया. विश्वास ठेवा, देव कार्य करतो. देव जिवंत देव आहे, तो तुमचे माझं प्रेम करतो. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, यशाचं पुस्तकमध्ये दिलेलं आहे की तुला सोडून जाणार नाही, तुला टाकणार नाही. Praise Lord. Hallelujah. यशाचं पुस्तक 41 अध्याय 10 वचनमध्ये दिलेलं आहे, तू भिवू नको, तुझ्याबरोबर आहे, घाबरू नको, तुझा देव आहे, तुला शक्ती देतो, तुझा सहायता करतो, माझ्या धार्मिक उजव्या हाताने तुला सावरतो. Hallelujah, hallelujah. देवावर विश्वास ठेवा, देव कार्य करतो. माझ्या भावाने, माझ्या बहिणीनो, योसेफ जेलमध्ये होता, पण देवाने त्याच्यातून बाहेर काढला. हालेलुया. आणि त्याला मिसर देशाचा प्रधानमंत्री केला. हालेलुया. कारण देवाला सर्व शक्य आहे. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देव विश्वासयोग्य आहे, देव चांगला आहे, देव पवित्र आहे, तो महान आहे, सर्वशक्तिमान आहे, सर्वसमर्थ आहे. त्याला सर्व काही शक्य संभव आहे, त्याला अवघड असं काहीच नाही. देवाला सर्व शक्य आहे, संभव आहे. खाली विश्वास ठेवा, प्रार्थनेत राहा, विश्वासने मागा, देव 100% कार्य.